नरेंद्र मोदींची पंतप्रधान पदाची हॅट्रिक, नवी मुंबईत भाजपाकडून आनंद उत्सव. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी एनडीए सरकारला पाठिंबा दिल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाचा मार्ग सुकर झाला असून मोदी पुन्हा पंतप्रधान होणार म्हणून वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजपकडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. माजी खासदार संजीव नाईक यांच्या नेतृत्वात हा जल्लोष साजरा केला गेला. यावेळी भाजपाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी डीजेच्या तालावर ठेका धरला आणि एकमेकांना लाडू भरवून आनंद व्यक्त केला. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi Live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.